नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार चार जून दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर का आपण हवामानाचा अंदाज घ्यायचा झालं तर आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस आहे, तर काही ठिकाणी हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर मुंबईमध्ये आज जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने सांगितलेली आहे. मुंबईतील काही भागाला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की मुंबई आणि उपनगरामध्ये आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी राहू शकतात. त्यासोबतच कोकणातील काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. रायगड जिल्ह्यालासुद्धा आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. ला रायगडमधील अलिबागलासुद्धा जोरदार फटका बसताना दिसू शकतो. त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. त्यामध्ये गुहागर, चिपळूण, रत्नागिरी या भागामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की आज जोरदार पाऊस या ठिकाणी पडत आहे. कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पावसाचा फटका बसणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही जिल तालुक्यांमध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसेल. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील तासगाव, कुची, जत या भागामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी पाऊस पडेल. सातारा जिल्ह्यात सुद्धा आपण पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यातील पाटण, कराड, वडूज, मायणी, प्रतापगड, वाई या भागामध्ये फलटण, लोणंद येथे आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा फटका बसणार आहे. पुणे जिल्ह्यातील भोर, शिरूर, चाकण, सासवड, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर लागून असलेल्या अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव या भागामध्ये आपण पाहत असाल तर संगमनेर आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर लागून असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह जोरदार पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडतील तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यात सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडेल तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. सोलापूर जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसू शकतो.
सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी भागामध्ये मनमाड, निफाड, सिन्नर, त्र्यंबक या भागामध्ये आपल्याला येवला या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. मालेगावमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा काही भागामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. जळगाव जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर अमलनेर, पारोळा, जामनेर, भुसावळ, चोपडा, न्हावी, रावेर या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला दिसत असेल तर जोरदार पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. येथील सिल्लोड, चिखली या बा अजंठा या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. कन्नड तालुक्यामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस पडताना दिसू शकतो. हिंगोली, वाशिम या भागामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला मित्रांनो दिसू शकतो. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये नागपूर, भंडारा याचा ब समावेश आहे. तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सर स सरी व ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील काही भागामध्ये पावसाच्या हलक्या सरी राहू शकतात तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. असंच मित्रांनो आपण पाहायला गेलो तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज जोरदार पाऊस आहे तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.